मी शंभर टक्के मी शंभर टक्के मी शंभर टक्के माननीय राष्ट्रीय ओबीसीचे नेते श्रद्धेय माननीय भुजबळ साहेब त्यांनी जे बोललेलं आहे त्यांचं वक वाक्य ना वाक्य सत्य आहे. त्या वाक्याशी मी सहमत आहे, त्यांच्या मताशी मी सहमत आहे. राजेश टोपेंनी उदार अंतकरणाने हे सांगावं की किती बैठका झाल्या, काय बोलणं झालं, ज्या ज्या वेळेस हिंसक गोष्टी घडल्या ते त्यांना माहीत होत्या की नव्हत्या. राजेश टोपेंनी जर खरोखर हे बोलण्यात बोलून दाखवण्याची हिंमत असेल आणि दाखवलं तर मला असं वाटेल की काही दिवस काही अंशी का होईना राजेश टोपेमध्ये लोकतांत्रिक प्रक्रिया त्यांच्या डोक्यामध्ये जिवंत आहे असं मी म्हणणार आहे.
म्हणजे यामध्ये राजेश टोपे यांचा हात असू शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
हात काय, राजेश टोपेंनी सांगून टाकावं त्यांनी काय काय मदत केली जरंग्याला, जरंग्याच्या आंदोलनाला, वाईट काय त्याच्यामध्ये. आम्ही सांगतो ना, आज आम्ही बोर्डे साहेबांसाठी आलो, आम्ही आम्ही सांगतो ना आम्ही हाके साहेबांसाठी बोलणारच, आम्ही सांगतो ना गोपीचंद पडळकरांसाठी बोलणार, आम्ही सांगतो ना भुजबळ साहेबांसाठी आम्ही आम्ही आमच्या जीवाचं रान करू. आम्ही सांगतो ना माननीय मुख्यमंत्री महोदयांवर जर जरांगे आई बहिणीवर बोलला तर जरंग्याला त्याच भाषेत जयश्री पाटलानं सुनावलेलं आहे. जिथं जिथं रिंगण करून त्रास दिला जाईल, मग मुख्य माननीय मुख्यमंत्री महोदय ब्राह्मण आहेत म्हणून किंवा आमचे वंजारी बंजारी धनगर म्हणून कुणी त्रास दिला, मग ते माझे मुंडे साहेब असतील, धनंजय मुंडे असतील किंवा कुणी असतील, जिथे आरे असेल तिथं कार्य असेल. कारण मुद्दा संविधानाचा आहे, संविधानाच्या हक्काशी आहे. बाकी जरांगे, मी कालच म्हणलं होतं, किस खेत की मुलं है जरांगे तू, किस खेत की मुलं है जरांगे तू, किस खेत की मुलं है. आज जसं मी म्हणालो त्या रॉयल बुटावरली धूळ सुद्धा जरंगेचा विचार नाही, रॉयल बुटावरली धूळ सुद्धा जरंगेचा विचार नाही.